मोरजीमधील जमीन हडप आणि मोठ्या प्रमाणात होत असलेल्या जमीन रूपांतरणाविरोधात आमदार जीत आरोलकर यांनी स्थानिकांसोबत ठामपणे राहण्याचं आश्वासन दिलंय. स्थानिकांच्या हक्काचं रक्षण करण्यासाठी आपण वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
फाल्यां ताका सारकें तुमच्या फुड्यानूच सांगता, बाबा हे अशें अशें जाल्लें आहा, घडलेलें आहा आनी अशें अशें आमी करपाक सोदता म्हणून. तो बेगिना जाता तितके बेगीन ह्यो विशय सोडोवया. पयलीं तुमची वाट न्याय मेळटलो, वाट मोकळी तुमचे आशिर्वाद करून आनी
आमचे आशीर्वाद सदैव आसतले
चवदा वर्सां जाली आमी आतां वनवास काडटा.
ना ना ते जातले
आनी खूब खूब त्रास केले.
आनी कालच्या फावटी डायरेक्ट आमची सिवील कोर्टाक केस चालू आसतना डायरेक्ट हायकोर्टाक गेलो.
ते सोड, ते हांव पळयता. फाल्यां धा जाण येयात तुमी पणजे. आं, साडे हांव रातीक परत सांगता तुमकां कितल्यांक सांगता टायमींग.
हा सांग.
ओके, आनी तुमी शांत रावा, ही जबाबदारी हे टेन्शन आतां हांव घेता, तुमी सुशेगाद रावा.
ना.
जे आयज मोरजे वरचोवाडा हांगासर आसात आनी हांगा
कांदळे आसा देवळाक.
कानडी पंचायत आनी सत्पुरुष पंचायत.
कांदळे देवळ पंचायत आनी सत्पुरुष देवळा देगे आनी हांगाचे स्थानिकांचो कितलींशींच वर्सां इशू मॅटर चलता प्रॉपर्टी विशयी आनी तेंची केस चालू आहा. तरी आसतना तेंचे तेंचें सांगणें आसा की कोण कोणी तरी बायर तेणी येवन थंयसर डेवलपमेंट स्टार्ट केलें, तेंचो शेअर तसोच आसा, तेंचे टायटल इशू अजून जावंक ना, पूण तेंच्या एरियन थंयसर डेवलपमेंट सुरवात केल्या. सेकंड थींग, तेंची देवाची वाट जी आहा वयर वचपाची, आतां तुमी महिला सगळीं उलयतना तुमी आयकले आसतले, तेचेरूय कोर्टान केस चालू आसतना थंय एक वरां जाली गेट घातल्यात, कॅमराज घेतल्यात, सेक्युरिटीज बाउन्सर्स दवरल्यात आनी तांकां वयर दोंगरार वचपाक दिना.
सिवील कोर्टाक केस चालू आसा.
म्हणजे तेंचे काजी आहा, तेंची भाटां आहा, थंयसर तांकां वचपाक दिना. वार्शीक पद्दतीन ते थंयसर देवाक पांयां पडपाक वयता, सांगणें करपाक वयतात. मदीं मदीं सांगणें करपाक जर वयतले जाल्यार आयज गेट घालून ती बंद केल्ली आसा आनी खंय तरी आयज तांकां जस्टीस मेळोंक जाय, न्याय मेळोंक जाय. तुमी कालूच पळयलें आसतलें की आमच्या ऑनरेबल फॉरेस्ट मिनिस्टरान एनावन्स केलें की जर खंय हिल कटींग आहा जाल्यार पंचवीस लाख रुपया फायन. सो तेका लागून तांकांय सांगलां की तेंच्यांनी प्रत्येक आपापल्या प्रॉपर्टीचे खंय खंय आहात शेअर तेंचे आनी थंय जर डॅमेज केल्या, हिल कटींग केल्या, तेंच्यांनी इमिजिएटली कंप्लेंट फायल करपाची. हांव जाय जाय तितलो तांकां हेल्प करता ड्राफ्टींग आनी इमिजिएटली कंप्लेंट फायल करूं दी. कित्याक परत एकदां धन्यवाद म्हणटा आमच्या फॉरेस्ट मिनिस्टराक की तेणी हें केलां म्हणून.
कायम रोड तो वाट मेकळी जाया हेच्या फुडें कायम.
आनी तेंचे दुसरो इशू आहा तो रोड ओपन जावपाचो. सो रोड ओपन जावपाक हांवें आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर आयज सांजे उलयतलो, फाल्यांच्या फाल्यां तांकां तांकां धा जाणांक येयात म्हटल्यार आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरा फुड्यान बसोन हे मॅटर डिस्कस, कित्याक ह्यो व्हेरी सेन्सिटीव इशू आहा. देव देवकार्य आहा थंयसर, पांय पांय वाट आसा, देवाची वाट आहा, परत तेंची प्रॉपर्टीज आहा, ते प्रॉपर्टीज एनक्रू हे केल्ले आहात, ते म्हणटात ग्रॅब केल्ली आहा. सो हे विशय कितें आहात ते सगळे सिस्टमॅटिकली, म्हणजे प्रत्येक डिपार्टमेंट इनवॉल्व आसतलो हितून. फॉरेस्ट डिपार्टमेंट आहा, टी सी पी डिपार्टमेंट आहा, परत रेव्हेन्यू आहा, कितलेशेच गोश्टी आहा. ते डिपार्टमेंट बेस्ट वे सी एमा कडेन बसून हेचेर परमनंट सोल्युशन आनी तांकां एश्युअर हांवें केला की जाता तितक्या बेगीन ती वाट ओपन करून तांकां दिवची आनी ती म्हाजो शंबर टक्के प्रयत्न आसतलो, तांकां बेगिनात बेगीन ही पा वाट तेंची आहा, गेट काडून तांकां वाट मोकळी करून दिवपाची. दुसरो विशय तेंचो जमनीचो आहा, तो फाल्यां डिस्कस करून तेचेर सोल्युशन आमी इमिजिएटली काडटा.